आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
हो, या जगातलं पहिलं मी पाहिलंय उपोषणावर लाठीचार्ज पाहिला कधी? आंदोलन झालं, असा मोठा लॉंग मोर्चा निघाला, कुठेतरी गोटमार झाली, आम्ही पाहतोय, पण बसलेल्या ठिकाणावर लाठीचार्ज होत आहे. मी जरी सरकारमध्ये असलोय तरी सत्य महत्वाचं असतंय. आणि मग हे दुःखद गोष्ट नाहीये, ही वाईट गोष्ट नाहीये. नाही उचलले असते, नाही जबरदस्ती केलं असतं, काय फरक पडला असता? पण उचललं आणि तुम्ही त्याला हवा दिली. द्यायची होती का दिली? तपासलं नाही पाहिजे. कोणी पण असेल, कुणाला बदनाम का होतंय? का तुमच्या बाजूने गृहमंत्री बसत असेल आणि तुम्ही म्हणत असाल का घर कसे पेटले आहे, कसं काय कसं चालणार? तुम्ही असं म्हणत असाल तुमच्या बाजूने अर्थमंत्री बसते आणि तुम्ही म्हणता ओबीसीला बजेट दिलं नाही, मग का आलू शिरले का तिथं? अरे ठाम म्हणा, त्या कॅबिनेटमध्ये तोडफोड करा. ही भाषा कॅबिनेट मधली आहे, ही भाषा आम जनतेतली नाही आहे, लक्षात घ्या. आणि असं सांगून जर आपण पेटवा पेटवी करत असेल तर चांगलं नाही आहे.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.